मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे असं दाखवणार आहे की इकडे ती रम्या नंदिनीला म्हणत असते, दिलेले चोवीस तास तर केव्हा संपून गेलेले आहेत आणि तू खोटीही ठरली आहेस, तर काव्या आता तुझ्या बहिणीने हे घर ठरल्याप्रमाणे सोडून जायचं. त्यावर हे तिचे शब्द ऐकता जीवा म्हणतो, रम्या तू हे काय बोलत आहेस? त्यानंतर पार्थ म्हणतो, नंदिनी तू हे घर सोडून कुठेही जायचं नाहीस, इथनं हालायचं नाहीस. त्यावर ती रम्या त्यांना म्हणते, अरे तुम्ही असे कसे भाचे आहात, तुमच्या आत्यांवर हिने नको नको ते आरोप केले, वाटेल ते बोलली आणि आता तुम्ही हिची समर्थन करत आहात, हिलाच हे घर सोडून जाण्यापासून अडवत आहात. त्यानंतर ती रम्या म्हणते, खरं तर ज्यावेळेस हिने आईवर नको नको ते आरोप केले त्यावेळेसच तुम्ही हिला धक्के मारून घरातनं बाहेर काढायला हवं होतं, पण तुम्ही त्यावेळेस तसं केलं नाही आणि आता ज्यावेळेस सिद्ध झालं आहे ही नंदिनी खोटी आहे, तिने खोटे आरोप माझ्या आईवर केले होते, तरी देखील तुम्ही तिला घरातनं बाहेर काढायला नको म्हणत आहात.
त्यानंतर
त्यानंतर ती वसुआत्या म्हणते, जाऊ दे ग रम्या, तू ह्यांना नको बोलूस, उगाचच शब्दाला शब्द लावू नकोस, कदाचित आत्या म्हणून मीच ह्यांच्यावर माया करायला कुठेतरी कमी पडली असेन, नको ह्यांना बोलूस.
उगाचच
आता फक्त माझी एकच विनंती आहे, फक्त हात जोडून मी तुम्हा सर्वांना सांगते आणि नंदिनी तू माझ्यावर आता इथून पुढे नको नको ते आरोप करू नकोस, मी तुला हात जोडून विनंती करते.
असले
आणि असं म्हणून आत्या रडायला लागतात. त्यानंतर काव्या आत्यांना म्हणते, वा आत्या, तुम्ही सर्वांना घोळात घेण्यासाठी स्वतःच्या अश्रूंचा सुद्धा बाजार मांडलेला आहे. त्यावर ती म्हणते, नंदिनी काव्या बास आता, आता एक शब्दही बोलू नकोस, पुरे झालं सर्व, निदान त्यांच्या वयाचा तरी आपण मान ठेवायला हवा.
हवा.
तर ती नंदिनी म्हणते, मी दिलेला शब्द पाळू शकले नाही, पण मी चुकलेले नाहीये, मीच म्हटलं होतं ना चोवीस तासांच्या आत मी पुरावा आणेन आणि मी आणू शकले नाही. आणि बाबांना देखील हेच वाटतं की मी चुकीची आहे, तर ठीक आहे, मी माझा शब्द पाळायला तयार आहे, मी हे घर सोडून जायला तयार आहे.
त्यानंतर
तर नंदिनीचे हे शब्द ऐकून काव्या म्हणते, तसं असेल तर ठीक आहे, मी देखील माझी बॅग भरते, कारण जिथे माझी ताई नाही तिथे मी देखील राहू शकत नाही. त्यावर पार्थ तिला म्हणतो, तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाहीये. त्यावर जीवा देखील नंदिनीला म्हणतो, नंदिनी तू इथेच राहणार आहेस, कुठेही जाणार नाहीस.
आणि
त्यानंतर विक्रम काका म्हणतात, नंदिनी हे मी काय ऐकतोय, तू घर सोडून जाणार आहेस का? त्यानंतर मानिनी काकू म्हणतात, आणि जर माझ्या दोन्ही सुना हे घर सोडून गेल्या ना तर मी कोणालाही माफ करणार नाही, मी सांगून ठेवते.
ते
त्यानंतर विक्रम म्हणतो, मानिनी तू जरा शांत राहशील का, मला आधीच तर काय चाललेलं आहे काही कळत नाही, तू जरा प्लीज गप्प राहा.
त्यानंतर रम्या म्हणते, मामा तू काहीही कर पण फक्त माझ्या आईचा आणखी अपमान होणार नाही याची मात्र काळजी घे, कारण मी तिचा आणखी अपमान झालेला सहन करू शकणार नाही. त्यानंतर ती रम्या म्हणते, मामा माझ्या आईला नवरा आणि मला वडील नाहीयेत म्हणून आमच्याशी कोणीही कसंही वागणार का असं त्याला विचारतात. आणि त्यानंतर तो म्हणतो, बास आता सर्वजण गप्प बसा, मी सर्वांना सांगत आहे, नंदिनी आणि काव्या तुम्ही दोघी कुठेही जाणार नाही आहात. आता मी जे काही बोलत आहे ते सर्व नीट ऐकायचं, मी कुटुंब प्रमुख या नात्याने तुम्हा दोघींना सांगत आहे. बास आता हे घाणेरडं प्रकरण आपण आता इथेच थांबवायचं आणि सर्व झालं काही विसरून जायचं. नंदिनी आता हा विषय इथेच संपवून टाक आणि आत्यांची माफी माग. त्यावर मानिनी हे ऐकून म्हणते, वा काय छान तुम्ही पडदा टाकला तो सर्व प्रकरणावर, म्हणजे चिट भी मेरी और पट भी मेरी. नंदिनी माफी मागणार नाही. त्यावर विक्रम काका म्हणतात, माफी तर तिला मागावीच लागेल. त्यावर नंदिनी म्हणते, सॉरी बाबा पण मी माफी मागणार नाही.
तर ती नंदिनी म्हणते, एक वेळ वेळ आली तर मी हे घर सोडेन पण वसू आत्यांची माफी मी मागणार नाही, कारण त्यांच्यामुळे आमच्या चौघांची आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत हे मी कधीच विसरणार नाही. आणि यांची माफी मागणं म्हणजे अन्याय सहन करणं आणि मी अन्याय कधीही सहन करू शकत नाही.
मी शांत बसून सर्व काही सहन करत आहे, ऐकून घेत आहे, याचा अर्थ असा नाही की मी चुकीची आहे आणि ह्या बरोबर, कारण ह्यांनी गुन्हा केलेलाच आहे, पण फक्त आज माझ्याकडे पुरावा चुकला म्हणून मी चुकीची आहे आणि ह्या बरोबर याचा असा अर्थ होत नाही.
तर मी आत्ताची
आत्ता हे घर सोडून जाते. त्यानंतर काव्या म्हणते, ताई तू एकटी नाहीयेस, मी देखील तुझ्यासोबत येते. त्यावर त्या आत्या म्हणतात, नंदिनी नको ग हे घर सोडून जाऊस, हवं तर मी तुझी माफी मागते, मला माफ कर, पण आता तू हे घर सोडून जाऊ नकोस आणि माझ्यावर असले घाणेरडे आरोपही करू नकोस असं म्हणून तिच्या पाया पडते, तिची माफी मागते आणि तिच्यासमोर हात जोडून ती रडायला लागते.
ते
अगं हे घर तुटावं असं मला कधीही वाटलं नव्हतं आणि कधी असा विचार माझ्या मनामध्ये देखील येणार नाही. हे घर, ह्या घरातली माणसे विक्रमनी आणि मानिनीने खूप प्रेमाने आणि महत्त्वाने काळजीपूर्वक जपलेली आहेत ग. हे घर तुटलेलं मी असं माझ्या डोळ्यासमोर पाहू शकणार नाही. प्लीज तू हे घर सोडून जाऊ नकोस, हवं तर मी तुझी माफी मागते.
ते
तर त्या म्हणतात, तुम्ही दोघी जणी ह्या घरच्या सुना आहात, ह्या घराचा अभिमान आहात आणि जर तुम्ही असं हे घर सोडून गेलात तर माझ्या भाच्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल आणि मी हे कधीही होऊ देणार नाही, कारण
मला सततच त्यांचं चांगलं व्हावं असंच वाटतं.
त्यानंतर विक्रम नंदिनीला म्हणतो, अजिबात तू मला बाबा म्हणायचं नाहीस, तू हे कसलं खूळ घेऊन डोक्यामध्ये बसलेली आहेस, आजपासनं मी तुझा बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाहीस.
म्हणून
विक्रम तिथनं निघून जातो आणि त्यानंतर ती नंदिनी, काव्य आणि ह्या दोघीही जणी रडायला लागतात. आणि त्यानंतर इकडे विक्रम काका त्यांच्या रूममध्ये आलेले असतात आणि त्यांच्या मागे मानिनीही तिथं येते आणि म्हणते, अहो तुम्ही नंदिनीला काय म्हणालात, मी तुझा बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाही असं म्हणालात, तुम्ही तिला काय बोललात हे तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावर ते म्हणतात, ती कसं वागली हे तुला दिसत नाही का मानिनी?
त्यानंतर
तर तो म्हणतो, ती खोटी आहे, तिचा गैरसमज झालेला असताना देखील तिने इतक्या खालच्या थराला जावं की खोटा पुरावा म्हणून त्या दीपकला तिने चक्क बेल करून सोडवून आणलं. तिच्या नजरेतही मला नजर मिळवावीशी वाटत नाही आणि ती आज पार माझ्या नजरेतनं उतरून गेलेली आहे. त्यावर मानिनी म्हणते, खरं तर त्याच पोरीच्या नजरेत नजर घालून बघा आणि त्यानंतर तुमच्या बहिणीच्या नजरेमध्ये नजर घालून बघा, कोण खरं कोण खोटं तुमची तुम्हालाच कळेल.
त्यानंतर
तर ती म्हणते, कुठला हो अचानक गुडघ्याचा डॉक्टर आला, कालपर्यंत तर त्या बऱ्या होत्या, तुम्ही एकदा असा विचार का करून बघत नाही आहात? खरोखरच हे वसुआत्ताईंनी केलेलं नसेल कशावरनं? आता तुम्ही साधा विचार करा, ज्यावेळेस नंदिनीला त्यांनी किडनॅप केलेलं असेल त्यावेळेस आपल्या पार्थसोबत पहिली संधी लग्नाची कोणाला मिळालेली असती? रम्याला अर्थातच. मग तुम्हाला हेही आठवत असेल की ज्यावेळेस त्यांना त्या नंदिनीचं आणि पार्थचं लग्न होऊ नये असं वाटत होतं त्यावेळेस त्यांनी किती काय काय केलं केलं नाही हे लग्न मोडण्यासाठी. त्या रम्याचं लग्न पार्थसोबत व्हावं यासाठी काहीही त्यांनी आत्तापर्यंत केलेलं असेल, मग नंदिनीलाही त्यांनीच किडनॅप केलेलं नसेल हे कशावरनं तुम्ही म्हणत आहात?
तर तो म्हणतो, आता तू उगाचच त्या नंदिनीची वकिली करू नकोस. त्यावर ती म्हणते, मी वकिली वगैरे करत नाही, पण तुम्हीच विचार करा, नंदिनी एकाएकी उगाचच त्यांच्यावर असे खोटे आरोप घेईल का? त्यानंतर इकडे ती काव्या पार्थला म्हणत असते, हे बघा माझी नंदिनी ताई जर हे घर सोडून गेली ना तर मी देखील तिच्यासोबत हे घर सोडून निघून जाईल, मीही इथे राहू शकणार नाही. आणि खरंच त्या आत्याबाई किती खोट्यारड्या आहेत, तुम्ही बघितलं ना कसं वागत होत्या त्या, कारण त्यांनीच मला माहीत आहे नंदिनी ताईला लग्नातनं किडनॅप केलेलं असेल. या घरामध्ये आल्यापासनं माप ओलांडून माझ्या नंदिनी ताईच्या मागे लागलेल्या आहेत त्या रम्या आणि आत्या, तरी देखील माझी ताई निमूटपणे सर्व काही सहन करत होती. मग आज एवढा मोठी गोष्ट आम्ही सहन करू शकणार नाही, कारण त्यांच्यामुळे आपल्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे.
माहीत
माहीत आहे पार्थ, माझ्या नंदिनी ताईला फसवलं गेलं आहे आत्यांनी. तुम्हीच सांगा, माझी नंदिनी ताई असं का वागेन? का ती सर्वांसमोर खोटे पुरावे घेऊन येईल?
मग
विक्रम काका तिच्याशी असं का वागतायत? विक्रम काका सततच त्या आत्यांचीच बाजू घेत आहेत. त्यावर पार्थ म्हणतो, मला देखील नंदिनीवर पूर्ण विश्वास आहे, नंदिनी खोट्या पुरावा आणूच शकणार नाही. आणि त्यानंतर इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये एकटीच झालेल्या सर्व गोष्टींचा विचार करत बसलेली असते आणि ती फार रडत देखील असते. तिला झालेल्या सर्व गोष्टीचा त्रास होत असतो आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे जीवा येतो.
त्यानंतर
तर ती त्या जीवाला म्हणते, जीवा मी खोटा पुरावा आणलेला नाहीये, माझ्यावर विश्वास ठेवा. त्यावर तो म्हणतो, एकदम शांत हो आणि इथे खाली बस, तुला मला काहीही एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाही, कारण माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे. मला उघड उघड कळतंय की तुला ट्रॅप केलं गेलेलं आहे. त्यावर ती म्हणते, पण मला हे कळत नाही की मी असा कसा त्या दीपकवर विश्वास ठेवला, खरंच अशी कशी मी मूर्ख बनले, खरं तर मी त्याच्यावर विश्वास ठेवायलाच नको होता. मी ज्या माणसांवर विश्वास ठेवते तीच माणसं माझा विश्वासघात करतात, पलटतात.
मी
जीवा असं कसं झालं? माझा तर विश्वासच बसत नाहीये. जी नाते मी अगदी प्रेमाने विश्वासाने घट्ट विणली होती त्या नात्यांची डोर अशी तुटेन मला असं कधी वाटलं नव्हतं जीवा, असं म्हणून ती रडायला लागते आणि म्हणते, तुम्ही ऐकलत ना बाबा मला काय म्हणाले? त्यांना मला माझी लाज वाटते असं म्हणाले. त्यांचा माझ्यावर विश्वासही नाहीये आणि मला कधीही बाबा म्हणू नकोस असं देखील ते म्हणाले. खरंच मला फार वाईट वाटत आहे जीवा, असं म्हणून ती रडायला लागते.
वाटलं
होतं दीपक खरेपणाने सर्व काही घरच्यांना खरं सांगेन, पण असं काहीही घडलं नाही. या उलट त्याने खोटं बोलला आणि घरच्यांचा माझ्यावरचा विश्वास ढासळला. जीवा हे सर्व काय होऊन बसलं आहे असं म्हणून ती रडत असते.
त्यानंतर
तर तो जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी रडू नकोस, मी तुला म्हटलं होतं आपण दोघे सोबत जाऊयात. जर आपण दोघे सोबत गेलो असतो तर आपल्याला कळालं असतं काहीतरी गडबड नक्कीच आहे. त्यावर ती म्हणते, खरंच जीवा तुम्ही जे काही म्हणत आहात ते अगदी बरोबर आहे. तुम्ही त्या दिवशी मला किती वेळा म्हणालात मी सोबत येतो, पण मीच तुमचं ऐकलं नाही आणि म्हणाले ही लढाई माझीच आहे. खरंच माझं चुकलंच, मी असं करायला नको होतं.
जीवा
मी माझी नाती ही लढाई हरून बसले आहे, हे सर्व कसं झालं? त्यावर तो म्हणतो, काळजी करू नकोस नंदिनी, हा जीवा तुला कधीही हरू देणार नाही, तुझी नाती तुझ्या सोबतच आहे. त्यावर ती म्हणते, एवढं सर्व होऊन सुद्धा खरंच तुम्ही माझ्यावर किती विश्वास दाखवत आहात, खरंच माझं चुकलंच जीवा, मी तुम्हाला विश्वासामध्ये घेऊन सर्व काय खरं काय ते सांगायला हवं होतं. त्यावर तो म्हणतो, कदाचित तुला भीती वाटली असेल, जर तू माझ्यावर विश्वास ठेवला आणि पुन्हा मी तुझा विश्वासघात घेत केला तर, आणि तुझं न सांगणं रास्तच होतं नंदिनी, तू उगाचच त्रास करून घेऊ नकोस आणि रडू नकोस. आत्ता मी तुझा नवरा नाहीये, रूममेट आहे, पण मला विश्वास आहे एक दिवस तू सर्व काही माझ्याशी शेअर करशील, पण तोपर्यंत निदान रूममेट म्हणून तरी तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते तू मला सर्व खरं काय ते सांगू शकशील. त्यावर ती म्हणते, हो जीवा, खरंच यापुढे मी असं करणार नाही. आणि त्यानंतर जीवा तिथनं निघून जातो. त्यावर ती म्हणत असते, खरंच त्या वसुआत्यांनी हे सर्व कधी केलं, कधी त्या जेलमध्ये आल्या आणि त्याला बोलल्या आणि खोटे पुरावे त्यांनी उभा केले हे मला कळत नाही. त्यानंतर तिथे वसुआत्या आणि रम्या येतात आणि तिला म्हणतात, तुला नाही कळालं ना तर मी सांगते. नंतर त्या नंदिनीला सर्व त्यांनी जे जे तिच्या विरोधामध्ये कसे पुरावे मिळवले ते सर्व सांगतात. आणि त्यानंतर ती नंदिनी म्हणते, आजपर्यंत तुम्ही माझ्यातली फक्त सोज्वळ आणि शांत नंदिनीच पाहिलेली आहे, पण यापुढे तुम्ही माझ्यातली खरी नंदिनी बघाल. आणि आता तुम्ही एकमेकींना घट्ट पकडून उभे राहा, कारण आता जे वादळ येणार आहे ना त्यामध्ये तुम्ही कोसळून खाली पडणार आहात, त्यामुळे तुम्ही आता होणाऱ्या परिणामांना तयार राहा. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.